नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, कांदा दरामध्ये होणार लवकरच सुधारणा. बाजार समिती बारामती आवक तीनशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी अकराशे रुपये क्विंटल, सरसंत्रे पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक सात क्विंटल, कमीत कमी दर चौदाशे रुपये क्विंटल, सरसंत्रे अठराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक बारा क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंत्रा अठरा. तर मित्रांनो, या ठिकाणी सरसंत्रा अठराशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सहाशे आठ क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंत्रा सतराशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक पंधरा हजार आठशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर चौदाशे रुपये क्विंटल, सरसंत्रे बावीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं काही वक्कल तीन हजार रुपये क्विंटल आज पुण्यामध्ये कांद्याला भाव मिळाला. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.